एकदा एका जंगलामध्ये साधू बसलेले होते. साधू असे जंगलामध्ये तपश्चर्या करत होते आणि साधू तपश्चर्या करत असताना एकदा साधूंकडं एक उंदीर पळत आला आणि उंदीर पळत आल्यानंतर महाराजांना म्हणला, महाराज. साधू म्हणले काय झालं? तो म्हणला माझ्या मागं काय लागलंय? कुत्रा लागलाय, कुत्रा. महाराज म्हणले कुत्रा? अरे मग आता तू काय कर, तूच कुत्रा होऊन ले. महाराजांनी काय केलं, त्यांच्या कमंडलूतलं पाणी घेतलं, हातावरती घेतलं आणि त्या उंदरावरती शिपवलं. तो काय झाला? कुत्रा झाला. कुत्रा. कुत्रा झाल्यानंतर महाराज तो कुत्रा झाला, तो बाहेर फिरायला लागला. बाहेर फिरला की लगे बाहेरचं कुत्रं पळून गेलं. पळून गेल्यानंतर तो जंगलात अजून फिरायला लागला, अजून फिरायला लागला. आबा तो लय फिरायला लागला, हा भरपूर फिरायला लागला बरं का. आणि फिरला फिरला परत त्याला एक दिवस वाघ मागं लागला. महाराज वाघ मागं लागला. मग आता काय करायचं? परत साधू महाराजांकडे जायचं. असं डोंगरातच साधू महाराज तपश्चर्या करायचे. तिकडे डोंगरात तिकडे वरती गेलाय का कुणी? हाय तिकडे एक साधू महाराज. हा तिकडं ते परत पळाला महाराजाकडे. म्हणला महाराज मला वाचवा. महाराज म्हणले आता काय झालं? ते म्हणला महाराज माझ्या मागं वाघ लागलाय, वाघ. महाराज म्हणले अरे येड्या तूच वाघ हो ना. मग महाराजांनी काय केलं, कमंडलूतलं पाणी घेतलं आणि त्याच्या अंगावरती शिंपवलं. आणि अंगावरती शिंपवल्यानंतर महाराज तो लगेच वाघ झाला. वाघ झाला की बाहेर फिरल्यानंतर जो बाहेरचा वाघ होता ना आबा, तो वाघाने काय केलं, माघारी फिरला ना. आता ते म्हणला हे तर आपलीच भावकी आहे. हा ते माघारी फिरला. माघारी फिरल्यानंतर हा परत माघारी त्या कुटियाच्या बाहेर गेला. कोण? बनवलेला वाघ, जो उंदरापासून वाघापर्यंत गेलाय, हा जो सरपंचापासून आमदारापर्यंत गेलाय, हे असेच मागे फिरतेत परत परत. त्यानंतर महाराज तो मागे फिरला, पण त्याच्या डोक्यात विचार काय आला? तो आता त्याच्या डोक्यात विचार आला, ज्या महाराजांनी आपल्याला उंदरापासून वाघापर्यंत नेलंय, आपण त्या महाराजांना जर मारलं नाही तर ते महाराज आपल्याला काय बनवतील? सुरुवातीला काय होता तो? उंदीर. मग परत उंदीर बनू शकतेत, कारण ज्याने आपल्याला सरपंच बनवलंय तो परत आपल्याला घरी बसू शकतो. हा ते त्याच्या हातात असतं. हा त्याच्यामुळं त्याने काय केलं महाराज, तो माघारी फिरला आणि त्याने ठरवलं आता काय साधू महाराजांना खाऊन टाकायचं, खाऊन टाकायचं. मग महाराज माघारी फिरलं, पण साधू महाराज हुशार होते, तपश्चर्या तपश्चर्या खूप होती महाराजांची. महाराजांच्या डोक्यात आलं आणि महाराजांनी लगेच कमंडलूतलं पाणी घेतलं आणि त्याच्या अंगावरती शिंपवलं. अंगावरती शिंपवलं आणि महाराजांनी त्याला संपून टाकलं. म्हणून महाराज म्हणतात असे कृतज्ञ घन लोक समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. कसे की आपण त्यांच्यावरती उपकार करतो भाऊ, आपण त्यांच्यावरती उपकार करतो, पण त्या उपकाराची ते जाणीव ठेवत नाहीत, त्या उपकाराची कृतज्ञता ठेवत नाहीत. पण ते कृतज्ञ घन लोक आहेत. तुकोबाराय म्हणतात हे कृतज्ञ घन लोक ह्या समाजामध्ये अनेक आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अशा प्रकारे आपल्यावरती जर एखाद्याने उपकार केले, आपल्याला जर एखाद्याने पाचशे रुपये उसने दिले तर दुसऱ्या वेळेस तो मागायला आल्यावर आपण ते दिले पाहिजे. नाहीतर म्हणायचं जाय देत नाही, काय करायचं ते कर, असं करून चालत नसतं महाराज. तुकोबाराय म्हणते कृतज्ञता पाळली पाहिजे माणसाने. त्या दिलेल्या ते उपकार केलेले आहेत ना आपल्यावरती, मग आपण त्याची जाण ठेवली पाहिजे. नाहीतर समाजामध्ये कृतज्ञ घन लोक तुकोबाराय म्हणतात आहेत. मग महाराज काय म्हणतात, परोपकाराय वहंती गंगा, परोपकाराय वहंती गावा, परोपकाराय वहंती देहा. तुकोबाराय तुकोबाराय काय म्हणतात, परोपकाराय वहंती गंगा. जी आपली गंगा वाहते ना गंगा, ती परोपकाराकरिता जन्म घेतलेला आहे महाराज. तिने अनेक वर्ष झाले आपल्याला पाणी देते, आपल्याला अनेक आपले ऊस येतात भाऊ. इतकं ऊसाचं बिल येतं, ती कधी घरी येऊन म्हणलीये का अर्ध बिल मला पाहिजे? नाही, ती उपकाराकरिता जन्म घेतलेला आहे. अनेक नद्या आहेत महाराज, अनेक अनेक वडे आहेत, ते परोपकाराकरिता जन्म घेतात. परोपकाराय वहंती गंगा, परोपकाराय वहंती नद्या. त्यानंतर परोपकाराय वहंती शरीरा. शरीर कशाकरिता आहे महाराज? शरीर हे उपकाराकरिता आहे महाराज म्हणतात. एकदा काय झालं, अवघे पंचवीस वर्षाचे अं, भगतसिंग, भगतसिंगाला फाशी होणार होती, फाशी आ, सुनावणी झाली आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजले, बारा वाजता फाशी होणार होती महाराज. सर्व ठरल्याप्रमाणे झालं आणि तो जेलर आहे ना जेलर, तो भगतसिंगाला आणण्याकरिता कुठे गेला, त्या जेलमध्ये गेला. त्यावेळेस आमचे भगतसिंग काय करत होते, व्यायाम करत होते. आणि व्यायाम करत असताना तो जेलर म्हणला, अरे बाबा तू व्यायाम करतोयस, तुला फाशी देणार आहेत फाशी, तू आता तुझ्या व्यायामचा काय उपयोग होणार आहे नाही का. भगतसिंग तेव्हा काय म्हणले माहितीये का महाराज, ते म्हणले माझी आई आहे ना आई, माझी आई आमच्या घरामध्ये देवपूजा करते महाराज, देवपूजा. आणि त्यानंतर ती शेजारच्या झाडाची फुलं आणती, ती सगळे फुलं तोडून आणती, पण घरात आल्यानंतर ती फुलं अशी विचार करून पाहते आणि जे असे चांगले फुलं आहेत ते चांगलेच फुलं देवाला वाहते. मग मी माझ्या भारत मातेसाठी, मी माझ्या भारत मातेसाठी असा कसा जबरदस्त बॉडी बनून जाईल, असा भारी पाहिजे, त्याकरिता मी व्यायाम करतो. म्हणूनच महाराज म्हणतात परोपकाराय वहंत शरीरा. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
आपल्यावरती आपल्या आईचे सुद्धा उपकार आहेत. किती उपकार आहेत आपल्या आईचे, आपण फेडू शकत नाही, सांगू सुद्धा शकत नाही महाराज. आईचे आपल्यावरती भरपूर उपकार आहेत. किती उपकार आहेत. आई ग आई थोर तुझे उपकार, आई ग आई थोर तुझे उपकार. आईचे सुद्धा उपकार आहेत, आपल्या वडिलांचे सुद्धा उपकार आहेत, आपल्या पूर्वजांचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहेत. त्याप्रमाणेच आपल्यावरती तुळशीराम बाबाचे सुद्धा खूप उपकार आहेत. महाराज बाबांनी जर अवतार घेतला नसता, बाबा जर इथे राहिले नसते तर हे आपल्याला पाहायला मिळालं असतं का?
ओ मातुरीकर, इकडं बघा, इकडं माझ्याकडे समोर. हा, हे पाहायला मिळलं नसतं. बाबांनी सुद्धा अवतार घेतला. महाराज त्याकरिताच बाबा आले. बाबा आल्यानंतर बाबांनी आपल्यावरती हे उपकार केले. म्हणूनच महाराज काय म्हणतात अभंगाच्या पहिल्या, सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागविती. महाराज तुकाराम महाराज म्हणतात संत उपकार तर करतातच, पण अजून काय करतात? मज निरंतर जागविती, मला जागे करतात, झोपेतून नाही. इकडं समोर बघा, समोर. ओ मावशी इकडं, महाराज इकडं उभा आहे, तिकडं नाही. हा, मग महाराज संत तुकाराम महाराज काय म्हणतात, संत आपल्यावरती उपकार तर करतातच, पण अजून काय करतात? मज निरंतर जागविती, जागे करतात, झोपेतून नाही तर अवेद्य निद्रेतून जागे करतात. तुकाराम महाराज म्हणतात झोपेतून नाही तर मला अवेद्य निद्रेतून जागे करतात. कोणत्या प्रकारे जागे करतात ऐका. आपल्या गावाकडे पूर्वी नाही का लाईट नव्हती भाऊ, माहिती आहे ना? पूर्वी लाईट नव्हती, सुविधा नव्हत्या, कंदील राहायचे असे. कंदील कंदील माहित आहेत का? नवीन जसे माहित आमच्या आजींना माहित असतील, ह्या जुने म्हातारे माणसं इथं आहेत भरपूर, त्यांना माहित आहे कंदील राहायचे. आणि जुन्या गावामध्ये भाऊ एक गुरखी ठेवायचे बघा, गुरखी. हा, आणि ते गुरखी ठेवला होता मातुरीमध्ये. हा, आणि तो रोजाने ठेवला. आणि त्याचं काम काय, गावामध्ये फेरफटका मारायचा, दोन तीन टाइम तो फेरफटका मारायचा महाराज. आणि असाच एक दिवस भाऊ तो फेरफटका मारायला आला आणि आपल्या गल्लीत आला भाऊ, खाली वडाकडं तिकडं आला. आणि त्याच्या हातात कंदील होता, काठी होती, काठीला घुंगरं होते वरती. तो वाजत वाजत आला, पण त्याच्या मनात एक निर्माण झाली इच्छा. काय निर्माण झाली भाऊ? तो होता बिड्या वडणारा. आणि त्याच्या मनात आता इच्छा निर्माण झाली, आता आपल्याला तर बिडी प्यायची आहे, पण पिण्याकरिता त्याला ओ पेटण्याकरता त्याला काडीच पेटी लागते ना, तशी ते पेटत नाही. काडीच पेटी थोड्याच लोकांकडे असते, ते हळूच पेटून देतात. मग ती त्याच्याकडे नव्हती भाऊ. त्याच्या हातात कंदील होता, पण नाही का भाऊ, मग त्याने काय केलं, तिथं दार वाजवलं. कोणाचं वाजवलं माहित नाही, मी नव्हतो त्यावेळेस. हा, वाजवलं त्याने दार, आणि दार वाजवलं, म्हणला अरे मला बिडी प्यायची आहे बिडी, तुझ्याकडे काडीच पेटी असेल तर दे ना, कारण की ही काडीच पेटीशिवाय पेटणार नाही म्हणला. त्याने झोपेतून उठला, त्याने दरवाजा उघडला, म्हणला अरे बाबा काय पाहिजे रे तुला? म्हणला मला ना बिडी प्यायची, बिडी पिण्याची इच्छा झाली आहे, पण आता काय करू, माझ्याकडे काडीच पेटी नाही. तो झोपेतून उठलेला माणूस पूर्णपणे जागा झाला. आणि पूर्णपणे जागा झाल्यानंतर तो त्या गुरख्याला म्हणला अरे बाबा, अरे ए गुरखी मामा, तुझ्या हातात जो कंदील आहे ना कंदील, त्या कंदिलाने तुझी बिडी काय अख्खं गाव पेटन म्हणला. काय म्हणला? अख्खं गाव पेटन. पण का त्या कंदील त्याच्या हातामध्ये होता, त्याच्याकडे बिडी होती, पण त्याला त्याचं ज्ञान नव्हतं. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात मज निरंतर जागविती. संत आपल्याला जागे करतात, आपल्याकडे ते असतं, आपल्या हृदयामध्ये देव असतो, पण तो आपल्याला माहिती नसतो. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात मज निरंतर जागविती. विठ्ठल विठ्ठल.